चंदगडमध्ये निवडणुकीत अंधश्रद्धेची सरशी, उतारा, झाडफूक, काळी जादू अशा संशयास्पद प्रथांची चर्चा. काही वार्डांमध्ये रात्री केलेल्या कृत्यांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीची धामधूम जोर धरत असताना काही वॉर्डात अंधश्रद्धा, अनिष्ट आणि बेकायदेशीर प्रथांचा गंभीर मुद्दा ऐरणीवर आलाय. तुल्यबळ उमेदवारांना पराभूत करण्यासाठी उतारा, झाडफूक किंवा काळी जादू यासारख्या प्रथा केल्या जात असल्याची चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात पसरली आहे. काही उमेदवार किंवा त्यांच्या समर्थकांकडून रात्रीच्या वेळी संशयास्पद हालचाली, विशिष्ट वस्तूंची अर्पणं, रस्त्यांवर टाकलेलं साहित्य आणि कुणीतरी अज्ञात ठिकाणी जाऊन व्यवस्था करून आल्याचं बोललं जात असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण आहे. लोकशाही हा विश्वास आणि पारदर्शकतेचा पाया असून जादूटोणे किंवा अंधश्रद्धा वापरून निवडणूक जिंकण्याचा कोणताही मार्ग नाही, असं मत सामाजिक कार्यकर्त्यांपासून जाणकार नागरिकांपर्यंत सर्वांनी व्यक्त केलंय. तर उतारा, झाडफूक किंवा काळ्या जादूनं निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कोणत्याही उमेदवाराला प्रचार विकासाचं वचन किंवा लोकांशी संपर्काची गरजच पडली नसती, अशी उपरोधिक चर्चा देखील नागरिकांमध्ये सुरू आहे. वास्तवात निवडणूक केवळ मतांच्या बळावरच निर्णित होते, हे लोकशाहीचं मूलभूत तत्व स्पष्ट असल्याचं जाणकार सांगतायत. या अनिष्ट प्रथांना सामाजिकदृष्ट्या विरोध होणं आवश्यक आहे, अशी भूमिका नागरिक घेत असून अशा प्रकारच्या कृत्यांवर निवडणूक आयोगानं, प्रशासनानं आणि पोलिसांनी लक्ष ठेवावं अशी मागणी होतीये. मतदारांनीही कोणत्याही अफवा किंवा अंधश्रद्धांना बळी न पडता विकास कामं, भूमिका आणि पात्रतेनुसार मतदान करावं, असं आवाहन विविध सामाजिक संघटनांनी केलंय. चंदगडमधील निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस तापत असलं तरी अंधश्रद्धेपेक्षा विकास, सत्य आणि लोकशाही मूल्यांवर आधारित निवडणूक व्हावी हीच नागरिकांची अपेक्षा आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.